सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 13मधील माझ्या सुजाण मतदार बंधू भगिनींना मानाचा नमस्कार. पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात असताना प्रभाग क्रमांक 13 पुणे स्टेशन आणि जय जवान नगर या नावाने असलेला या प्रभागामध्ये Bharatiya Janata Party, Republican Party of India Athawale गट यांचे अधिकृत उमेदवार म्हणून युवा नेते, ज्यांचं नाव लौकिक पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये आहे, ज्यांना आम्ही कार्यक्षम म्हणून ओळखतो, लोकप्रिय असं व्यक्तिमत्व असणारं निलेश भाऊ आल्हाट यांना या ठिकाणी अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. आणि तेवढेच खमके आणि तेवढेच कामाचे अत्यंत लोकप्रिय असणारे, त्या त्या भागामध्ये त्यांचं प्राबल्य असणारे जे तीन उमेदवार आहेत, जे शोभाताई मेमाणे आहेत, त्याच्याबरोबर ॲडव्होकेट अश्विनीताई संजय भोसले आहेत आणि युवा नेते सन्माननीय सोनूभाऊ निकाळजे आहेत. ही काम करणारी मंडळी आहेत. जसं चाळणीमधून तांदळाचे खडे आणि दगडाचे खडे बाजूला काढावेत, तसे Republican Party of India Bharatiya Janata पार्टीने हे खडे अत्यंत चांगल्या पद्धतीचे जे प्रभागाला पुढं घेऊन जाणारे आहेत असे निवडलेले आहेत. मी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब, आपल्या पुण्याचं नेतृत्व लोकप्रिय खासदार तथा केंद्रीय विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, त्याचप्रमाणे आमदार सुनील भाऊ कांबळे, दिलीप भाऊ कांबळे, आमदार हेमंत भाऊ रासने, धीरजजी घाटे, संजयजी सोनवणे आणि विशेषतः आमचे युवा नेते ज्यांनी सढळ हाताने आम्हाला दान केलं असे शैलेंद्र भाऊ चव्हाण या मंडळीचं मी निलेश भाऊ आल्हाट मित्र परिवाराचा एक कार्यकर्ता म्हणून मनापासून धन्यवाद देईल. जसं आता निलेश भाऊने सांगितलं, आम्ही काम करणारी मंडळी आहेत. निवडणुका जवळ आल्या म्हणून आम्ही उमेदवारी मागितलेली नाही. वर्षानुवर्ष शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा वारसा वसा घेऊन जनतेच्या दारामध्ये पोहोचलेलो आहोत. करुण्याच्या कारकिर्दीमध्ये रस्त्यावरती उतरून माझ्या झोपडपट्टी बांधवांना सुखाचा एक घास भरवण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून या मंडळीनं केलेलं आहे. आणि जसं निलेश भाऊ अजून एकदा म्हणाले की देवाभाऊ हे अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या पाठीमागं बहिणीचं, लाडक्या बहिणीचं पाठबळ आहे आणि या बहिणी आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे, हे लाडके उमेदवार आहेत. या लाडक्या उमेदवाराच्या बाजूला या बहिणी पाठबळ देतील, आशीर्वाद देतील. आणि तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये महापौर हा भारतीय जनता पार्टी RPI युतीचाच होईल आणि त्याच जोमानं, त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा बहुमताच्या जोरावरती पुणे शहर हे जगाच्या नकाशावरची स्मार्ट सिटी म्हणून आहे, ओळख आहे, तशीच राहील. आपलंही तरुणांना विशेषतः मी आवाहन करेल, येणाऱ्या 15 तारखेला हे चारही उमेदवार आपल्यातीलच आहे, कुठं बंगल्या गाडीतले फोर व्हीलरमधले नाहीत. निलेश भाऊ तर झोपडपट्टीमध्ये जन्म घेतलेला आहे. तशा झोपडपट्टीचे त्यांच्या समस्या काय आहेत, सुखदुःख काय या माणसाला माहीत आहे. म्हणून विनंती करेल की आपण येणाऱ्या 15 तारखेला हे कार्यक्षम असणारे उमेदवार आपल्यातीलच आपण चारी कमळचं बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्रतेची विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय श्रीराम.